नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण कापूस बियाण्यामध्ये टॉप 10 बियाणे पाहणार आहोत. बियाणं सिलेक्शन करताना शक्यतो टॉपचं बियाणं असलं तर आपल्याला उत्पादनामध्ये काही अडचण येत नाही आणि हे टॉप बियाणे मी तुमच्यासाठी 2025साठी घेऊन येतोय. मित्रांनो, हे बियाणं तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला या 10पैकी जे बियाणं मिळत असेल ते लवकरात लवकर खरेदी करा, कारण साधारण 15 मेपासून आपल्याला बियाणे मिळायला सुरुवात होईल. परंतु लक्षात घ्या, जून महिन्यामध्ये तुम्हाला बियाणं मिळणे कठीण होणार आहे, कारण जसं 2024मध्ये आपल्याला बियाण्याचा तुटवडा पाहायला मिळाला त्याच प्रमाणात 2025मध्ये सुद्धा तीच अवस्था आपल्याला बियाण्यामध्ये होणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, लक्षपूर्वक हे वाण समजून घ्या आणि बियाणे शक्यतो लवकरात लवकर खरेदी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. तर मित्रांनो, आज आपण पाहतोय टॉपचे 10 वाण. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो वाण आहे हा आहे आपला तुलसीचा कबड्डी हा वाण. कबड्डी वाण शक्यतो विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी सगळ्यात जास्त चालतो. तर हा वाण जो आहे अतिशय चांगला आहे. 170 ते 180 दिवसाचा हा वाण आहे आणि विशेष म्हणजे याची शाखीय वाढ चांगली असते, बोंडांची संख्या चांगली लागते, मोठे टपोरे बोंड असतात आणि जास्त ज्या ठिकाणी पाऊसमान किंवा पर्जन्यमान ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी तुम्ही हा वाण लावू शकता. जसं की नांदेड असेल, यवतमाळ असेल, तर या भागामध्ये पाऊस जास्त राहतो, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कबड्डी हा वाण लावू शकता. दुसरा जो वाण आहे हा आहे US 7067. US 7067ची क्रेज भरपूर जिल्ह्यांमध्ये आहे. तर US 7067 हा जो वाण आहे हा उभाही वाढतो, उभा जास्त प्रमाणात वाढतो आणि आडवी वाढ जी आहे ही कमी असते. परंतु याच्या फांद्यांच्या जर बोंडांची संख्या जर तुम्ही पाहिली तर सर्वसाधारणतः खालच्या फांद्यांना आपल्याला अगदी 10पर्यंत बोंड पाहायला मिळतात आणि शेंड्यापर्यंत जवळजवळ 4 ते 5 बोंड आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच याला बोंडांची संख्या जास्त असते, परिणामी याचं उत्पादनसुद्धा चांगलं मिळतं. आमच्या भागामध्ये म्हणजे साधारणतः अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, तर या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात टॉपमध्ये चालणारा हा वाण आहे आणि या वाणाचं उत्पादनसुद्धा अतिशय चांगलं आहे. आता प्रत्येक विभागानुसार आपल्याला उत्पन्न कमी जास्त झालेलं पाहायला मिळतं, कारण वातावरण सगळीकडे सारखे राहत नाही, मातीसुद्धा सगळीकडे सारखी राहत नाही, परिणामी उत्पन्नावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळं विभागांचा विचार करून मी तुम्हाला हे वाण सुचवत आहे. तिसरा जो वाण आहे हा आहे मोक्ष. आता मोक्षबद्दल काही सांगायची गरज नाही. मोक्ष हा 160 दिवसांचा वाण आहे, म्हणजे अर्ली वाण आहे आणि अर्ली वाण असल्यामुळं हा तुम्ही हलका, मध्यम, भारी तिन्ही जमिनीमध्ये लावू शकता. अगदी कमी कालावधीमध्ये निघणारा हा वाण, याचं बोंड अतिशय टपोरं पाहायला मिळतं. याच्यावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा सगळ्यात कमी असतो, म्हणजे माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या अनुभवानुसार. कारण मोक्ष मी गेले 3 वर्षापासून पाहतोय, जरी त्याच्यावर रसशोषक कीड आली तरी एक फवारणीमध्ये तो लगेच कव्हर होतो आणि बोंडांची संख्या चांगली असल्यामुळं कमीत कमी दिवसांमध्ये आपल्याला चांगलं उत्पादन देऊन जातो.
चौथा जो वाण आहे हा आहे राशीचा स्विफ्ट. राशीचा स्विफ्ट हा जवळजवळ 3 वर्षापूर्वी आलेला हा वाण आहे, परंतु उत्पन्नासाठी अतिशय चांगला आहे. मागच्या वर्षीसुद्धा याची लागवड आपण केली होती. तर हा ज्या वाणामध्ये लागवडीमध्ये आपल्याला चांगला रिझल्ट पाहायला मिळाला. ताण जो आहे कमी पडला, म्हणजे ताण जास्त पडला नाही, अतिरिक्त ताण पडला नाही, कारण आमच्याकडं पाऊस जो आहे कमी होता, विहिरीचं पाणी द्यावं लागलं, परंतु त्यामध्येही हा वाण अतिशय चांगला चालला. जवळजवळ एकरी 14 ते 15 क्विंटलपर्यंत उत्पादन गेलं, जे की नॉर्मली तेवढं निघतंच. परंतु राशी हा आपल्याला माहीत आहे की कमी कालावधीचा वाण आहे, परंतु तरीसुद्धा उत्पन्नासाठी हा सुद्धा अतिशय चांगला वाण आहे. त्यानंतर पाचवा जो वाण आहे हा आहे राशी 659. आत्ताच सांगितलं की राशी जे वाण आहेत हे आपल्याला कमी कालावधीचे वाण आहेत, म्हणजे 160 दिवसांचे हे वाण आहेत. परिणामी तुम्ही हलक्या, मध्यम किंवा भारी जमिनीमध्ये सुद्धा यांची लागवड करू शकता. आणि विशेष म्हणजे राशींचे सगळेच वाण जे आहेत हे कमी कालावधीचे आहेत, 160, 165 किंवा 170 दिवसांच्या कालावधीचे. यांचं वैशिष्ट्य असं आहे की यांच्यावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा कमी होतो, म्हणजे काही प्रमाणात दिसतो, परंतु हा विभागानुसार आहे. काही ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी पाऊस कमी पडतो, जमीन उष्णता जास्त पकडते, तर अशा ठिकाणी रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा आपल्याला जाणवतो. परंतु जर तुमच्याकडं पाऊस चांगला असेल, खूप कमी पण नाही, खूप जास्त पण नाही, तर अशा परिस्थितीमध्ये राशी स्विफ्ट आणि राशी 659 हे दोन्हीही वाण चालतात. राशी 659ची वाढ चांगली असते, शाखीय वाढ चांगली असते, बोंड टपोर असतं, त्यामुळं उत्पादनसुद्धा चांगलं मिळतं. त्यानंतर सहावा जो वाण आहे हा आहे प्रभातचा सुपरकॉट. सुपरकॉट हा वाणसुद्धा अतिशय चांगला आहे. 170 दिवसांचा हा वाण आपण मध्यम, हलकी आणि भारी तीनही जमिनीमध्ये लावू शकतो. विशेष म्हणजे याची आडवी होणारी वाढ आणि शाखीय होणारी वाढ ही अतिशय चांगली असते. बोंडाची संख्या चांगली राहते आणि बोंडसुद्धा टपोर मिळतं. परिणामी उत्पादनासाठी प्रभात सुपरकॉट ही सुद्धा अतिशय चांगली व्हरायटी आहे. त्यानंतर सातवी व्हरायटी आहे माहिको बाउन्सर. आता बाउन्सरबद्दल मला सांगायची गरज नाही, मी स्वतः पॅकेट विकलेले आहेत, त्यामुळं बाउन्सरची काय परिस्थिती होते हे मला चांगलंच माहिती आहे. परंतु तरीसुद्धा लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्हाला माहिको बाउन्सर जर व्हरायटी मिळत असेल तर सोडू नका, कारण ही व्हरायटी म्हणजे जशी अजित 155 मिळत नाही तशी माहिको बाउन्सरसुद्धा मिळत नाही. माहिको बाउन्सर जी आहे व्हरायटी अतिशय सुंदर आहे, वाढीला अतिशय चांगली आहे, पेऱ्याचं अंतरसुद्धा कमी राहतं, बोंडामधलं अंतरसुद्धा कमी राहतं आणि बोंडाची साईजसुद्धा चांगली असते. परिणामी ही व्हरायटीसुद्धा तुम्हाला चांगलं चांगलं उत्पादन देऊन जाईल. जर भारी जमीन असेल तर 15 ते 17 क्विंटल अगदी आरामात तुम्ही काढू शकता. भारी बागायती असेल तर 20पर्यंतही जाऊ शकता आणि एकदम कोरडवाहू जरी असली तरी 9-10 क्विंटल तुम्ही अगदी आरामात या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकता. त्यानंतर आठवी व्हरायटी आहे अजित 155. अजित 155 आपल्या महाराष्ट्रासहित भरपूर राज्यांमध्ये चालते आणि अजित 155चं वैशिष्ट्य आहे की त्याचं बोंड जे आहे हे अतिशय सोपं जातं, म्हणजे कापूस काढणीला सोपं आहे. बाकीचे इतर अजितचे तुम्ही जर वाण जर पाहिले 1199 असेल, 199 असेल, तर हे जे वाण आहेत हे काढणीसाठी किचकट आहेत, परंतु अजित 155 त्याच्यामध्ये सोपा मानला जातो. बियांचा थोडासा तुटवडा आपल्याला पाहायला मिळतो, कारण मागणी तेवढी जास्त असते. विदर्भामध्ये सगळ्यात जास्त कापूस लावला जातो.
ते आणि उत्पादनासाठी चांगले असल्यामुळं हा लवकर मिळणं कठीण आहे. त्यानंतर नववा जो वाण आहे हा आहे USचा 704 आणि USचा 704 सुद्धा अतिशय चांगला असा वाण आहे जो आपण गेल्या वर्षी लागवड केला होता. अतिशय हलक्या जमिनीमध्ये हलकी भारी, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर कोरडवाहू पूर्णपणे अजिबात नाही, बागायतीच पण हलकी जमीन, त्या जमिनीमध्ये आपल्याला एकरी 14.5 क्विंटलचा उतारा मिळाला. लागवड जी आहे ही अगदी साधारण होती, 4.5 बाय 1.5च्या अंतरावर आपण लागवड केली होती. हाईट जी होती साधारणतः 5.5 फुटापर्यंत हाईट झाली होती. हाईटही खूप जास्त नव्हती आणि त्याच्यामध्ये आपण गळफांदी जी आहे तर गळफांदी काढली होती, तरीसुद्धा आपल्याला साधारणतः 14.5 क्विंटलचा उतारा मिळाला. आणि अतिशय चांगला हा सुद्धा वाण आहे. याच्यामध्ये चैन मेथड जी आहे ही आपल्याला वाणामध्ये पाहायला मिळते. परिणामी याच्यामध्ये बोंडांची संख्या आपल्याला मॅनेज करता येते. अगदी कमरेपर्यंत जरी झाड असेल म्हणजे कमरेपर्यंत जवळजवळ आपल्याला 50 ते 60 बोंड अगदी आरामात मिळून जातात आणि वरच्या भागामध्ये आपल्याला एक 50 एक बोंड मिळतात. म्हणजे प्रति झाड आपण 100 बोंड सहज मिळू शकतो चांगल्या किंवा मध्यम भारी जमिनीसाठी. त्यामुळं हाही वाण अतिशय चांगला आहे आणि तो तुम्ही लावू शकता. त्यानंतर दहावा आणि सगळ्यात टॉपचा वाण आहे जो सध्या मिळत नाही आहे मार्केटमध्ये, मिळाला तर नक्की हा वाण तुम्ही घ्या आणि तो आहे नुझीविडूचा आशा. नुझीविडूचा आशा आमच्याकडं गेल्या 2 वर्षापूर्वी 21-21 क्विंटलपर्यंत याचं उत्पादन घेतलेलं आहे. आमच्याकडे ज्या जमिनी आहेत या चिवट आहेत, भारी आणि एकदम काळी, म्हणजे सांगायचं झाल्यास की सगळ्यात टॉपची जमीन जी असते ती तिच्यामध्ये आपल्याला इथं 20 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळालं आहे. मध्यम जमिनीमध्ये तुम्ही 13, 14, 15 क्विंटल उत्पादन घेऊ शकता आणि कोरडवाहू किंवा बरड जमिनीमध्ये तुम्ही अगदीच 8, 9, 10 क्विंटलपर्यंत हिचा उतारा घेऊ शकता. अतिशय चांगली वाढणारी व्हरायटी आहे. रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी असतो, नेहमी हिरवीगार दिसते. जरी रसशोषक कीड त्याच्यावर दिसले तरीसुद्धा तुम्हाला त्याच्या पानावर असा आकसा वगैरे काही दिसणार नाही. आणि विशेष म्हणजे बागायती क्षेत्रासाठी तर हा टॉप 1 आहेच, परंतु हलकी आणि मध्यम भारी जमिनीसाठी, हलकी आणि मध्यम जमिनीसाठी सुद्धा टॉपचा हा वाण आहे. जर शक्यतो यावर्षीसुद्धा मिळणं वाण, हा जो वाण मिळणं कठीण आहे, परंतु जर मिळत असेल तर नक्कीच घ्या. वाण अतिशय चांगला आहे. नुझिविडूमध्ये नवनीतचा हा एक वाणसुद्धा चांगला आहे, परंतु नुझिविडूमध्ये जर तुम्हाला टॉपचा वाण पाहिजे असेल तर तो आहे आशा. आशामध्ये बोंडांची संख्या सगळ्यात जास्त असते नुझिविडूच्या वाणामध्ये आणि बोंडाची साईजसुद्धा चांगली असते. जर तुम्ही खत व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला 8 ग्रॅमपर्यंत याचं बोंड मिळून जातं. त्यामुळं एकंदरीत ॲव्हरेज जे आहे तर हे ॲव्हरेजसुद्धा तुम्हाला चांगलं मिळतं. तर मित्रांनो, हे होते आपले टॉपचे 10 वाण जे आपण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मातीमध्ये लावू शकतो. म्हणजे सुटेबल तुम्हाला जे वाण मिळतील तुमच्या भागामध्ये तर ते वाण तुम्ही लावू शकता आणि 100% तुम्हाला याच्यामधले कमीत कमी 2-3 वाण अगदी आरामात मिळून जातील. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.